नमस्कार मित्रांनो, राज्यातील शाळांमध्ये पुन्हा एकदा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान हा उपक्रम राबवायचा आहे आणि आपल्याला या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे. यासाठी संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी देत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर चला करूया सुरुवात व्हिडिओला. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन हे अभियान राबवण्याबाबत सव्वीस जुलैचं हे शासनाचं परिपत्रक आलेलं आहे. राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळाकरिता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा हे अभियान आपल्याला राबवायचं आहे. हे महाराष्ट्र शासनाचं परिपत्रक आहे. प्रस्तावनेमध्ये दिलेलं आहे की गेल्या शैक्षणिक सत्रामध्ये दोन हजार तेवीस चोवीस यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक एक राबवला होता. अत्यंत यशस्वीपणे राबवल्या गेल्या आणि खूप साऱ्या शाळांनी यामध्ये सहभाग घेतला व बक्षिसेसुद्धा मिळवली आहेत आणि या उपक्रमाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये दे घेतली गेलेली आहे. या अभियानात तालुका, जिल्हा, विभाग, राज्य सर्व यशस्वी ठरलेल्या शाळांना रोख रकमेच्या स्वरूपात पारितोषिकसुद्धा देण्यात आलेली आहेत. बक्षीस जरी मिळालं नाही पण खऱ्या अर्थाने या बाह्य जगाची ओळख व्हावी या अभियानाचा मूळ हेतू होता व तो मोठ्या प्रमाणावर साध्य करता आला. विविध प्रकारच्या चाकोरीबाहेरील स्पर्धात्मक उपक्रम राबवून विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मक वृत्ती निर्माण होऊन त्याच्यात व्यक्तिमत्व विकासासाठी या उपक्रमामुळे चालना मिळाली. आता या शासन निर्णयामध्ये अभियानाची व्याप्ती दिलेली आहे आणि राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या व सर्व माध्यमाच्या शाळांनी सदर अभियानात सहभागी होणे अपेक्षित आहे. या अभियानासाठी शाळांची विभागणी केलेली आहे. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा व उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनांच्या शाळा अशा दोन वर्गवारीत करण्यात येत आहे. सदर अभियानात मुं बृहमुंबई महानगरपालिका क्षेत्र आणि ब मध्ये वर्ग अ व वर्ग बच्या महानगरपालिकांचे काही क्षेत्र तसेच क मध्ये उर्वरित महाराष्ट्र अशा स्तरावर खालीलप्रमाणे राबवण्यात येत आहे. अशा प्रकारे हा चार्ट विस्तृतपणे या ठिकाणी दिलेला आहे. आणि अभियानाची उद्दिष्टे आहेत. अभियानाचा कालावधी महत्त्वाचा या ठिकाणी एकोणतीस जुलै ते दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस हा कालावधी अभियानाच्या पूर्वतयारीसाठी असेल आणि पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी औपचारिक कार्यक्रमाद्वारे अभियानाची सुरुवात होईल व हे अभियान एक महिना कालावधीसाठी असेल. दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अभियानाचा कालावधी पूर्ण होईल. पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत मूल्यांकनाची प्रक्रिया पार पाडण्यात येईल. त्यानंतरच्या सुयोग्य दिनांकास या अभियानाचा राज्यस्तरीय पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होईल. आता या अभियानाचे स्वरूप असे आहे की यासाठी पायाभूत सुविधा ज्या आहेत शाळेमध्ये त्यासाठी तेहतीस गुण आहेत आणि शासन ध्येय धोरण अंमलबजावणी यासाठी चौऱ्याहत्तर गुण आहेत व शैक्षणिक संपादनूक त्रेचाळीस गुण आहेत. आता यामध्ये पावा पायाभूत सुविधासाठी तेहतीस गुण दिले आहेत आणि कशा कशा प्रकारे कोणकोणत्या बाबी त्या समावेश यामध्ये समाविष्ट आहेत यामध्ये विस्तृतपणे हा चार्ट दिलेला आहे. निकष आहेत, गुणांकन आहे आणि कोणत्या बाबीला किती गुण आहेत हे सुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. जसं आता पायाभूत सुविधा म्हटलं तर शाळेमध्ये असणारे वर्गखोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा, शाळेमध्ये वर वर्गाध्यापनाच्या उद्देशाने पुरेशा वर्गखोल्या, शालेय ग्रंथालय, शालेय प्रयोगशाळा, जसे आता भाषा, गणित, विज्ञान प्रत्येक विषयासाठी यासाठी एक एक गुण अशा तीन गुण दिलेले आहे. त्यासाठी मुख्याध्यापक कार्यालय यासाठी सुद्धा एक एक गुण आहेत. तसेच आरोग्य सेवा आणि व्यवस्थापन यासाठी सुद्धा एक गुण आहे. आणि जर काही होतच नाही आरोग्य तपासणी वगैरे तर यासाठी शून्य गुण आहे. आणि स्वच्छताविषयक स्थिती यासाठी सुद्धा एक एक गुण आहे. शालेय फर्निचर यासाठी सुद्धा एक गुण आहे. सुरक्षा तरतुदी आणि आपत्ती व्यवस्थापन तर यासाठी सुद्धा एक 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 असे तीन गुणांसाठी हा ही बाब आहे. आणि पर्यावरण पूरक शाळा यासाठी सुद्धा चार गुण आहेत. क्रीडांगण आणि क्रीडा सुविधा यासाठी सुद्धा एक गुण आहे. I C T पायाभूत सुविधा यासाठी तीन गुण आहेत. शैक्षणिक साधन सामुग्री यासाठी सुद्धा तीन गुण आहेत. अडथळामुक्त वातावरण, शालेय आनंददायी वातावरण यासाठी एकूण चार गुण आहेत. परसबाग विकास व उपयुक्तता यासाठी सुद्धा पाच गुण आहेत. त्यानंतर तेरावा शेवटचा मुद्दा म्हणजे विद्यार्थी लाभाच्या विविध योजनाबाबत केलेली जनजागृती आणि शाळेच्या दर्शनी भागात लावलेला फ्लेक्स, माहिती पुस्तिका, घडीपत्रिका, लोकसेवा हमी मधील सेवा आणि माहिती अधिकार इत्यादी या ठिकाणी अशा प्रकारे एकूण तेहतीस गुणाच्या पायाभूत सुविधा आहेत. त्याच्यानंतर जो बाह्य आहे शासन ध्येय धोरण अंमलबजावणी यासाठी सुद्धा शासनाच्या ज्या ज्या योजना येतात कशा प्रकारे राबवल्या जातात आणि त्यांचा फायदा विद्यार्थी पालकापर्यंत कसा पुरविला जातो यासाठी सुद्धा एकूण कमाल गुण त्या ठिकाणी दिलेले आहेत.
चौऱ्याहत्तर गुण आहेत यासाठी. आणि त्याच्यानंतर एकूणच शासन शासकीय ज्या योजना आहेत आपल्या विद्यार्थ्यापर्यंत, आपल्या शाळेपर्यंत पोहोचवण्याचं काम क शाळेने कशा प्रकारे केलेलं आहे यासाठी. आणि शेवट त्यानंतर शैक्षणिक संपादन त्रेचाळीस गुण, म्हणजे एकूणच विद्यार्थी साठी विद्यार्थी गुणवत्ता यासाठी हे त्रेचाळीस गुण आहेत. यासाठी इंग्रजी विषयाचा अध्यापन स्तर, गणित विषयाचा व भारतीय एक भाषेतील अध्ययन स्तर, पाचवी आठवी शिष्यवृत्ती लाभार्थी उत्तीर्ण, एन एम एम एस उत्तीर्ण, पाचवी आठवी शिष्यवृत्ती लाभार्थी उत्तीर्ण, स्वच्छता मॉनिटरमधील मागील वर्षाची कामगिरी व चालू वर्षातील सहभाग, राज्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळी विविध स्पर्धा, राज्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर स्पर्धा परीक्षेमधील यश, विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक अध्ययनासाठी केलेले प्रयत्न, अशा प्रकारे सांस्कृतिक स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, वादविवाद स्पर्धा, ऐतिहासिक वास्तू जतन, भारतीय सांस्कृतिक वारशाचे जतन, वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत करण्याचे प्रयत्न, भाषण क्षमता, वाचन क्षमता, लेखन क्षमता, क्रीडा क्षेत्रातील नैपुण्य, इयत्तानिहाय शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची मागील वर्षातील अध्ययन संपादन पातळी, अशा प्रकारे एकूण या ठिकाणी दिव्यांग कल्याण शिष्यवृत्ती आहे. पाचवी आठवी अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाह टिकवून ठेवण्यासाठी केलेले प्रयत्न, मागील वर्षातील अध्ययन संपादन पातळी, अशा प्रकारे एकूण संपादन पातळीसाठी त्रेचाळीस गुण दिले आहेत. आणि असे एकूण अ ब क असे एकशे पन्नाससाठी हे मूल्यांकन होणार आहे. आणि अभियानात सहभागी शाळांच्या कामगिरीच्या आधारे हे मूल्यांकन आहे. अशा प्रकारे पदनाम व कार्यालय दिलेलं आहे. जसं हे जे विभागीय स्तर आहे, त्याच्यानंतर तालुका स्तर, जिल्हा स्तर, राज्यस्तर, अशा प्रकारे त्याचे अध्यक्ष कोण, सदस्य कोण असे विस्तृतपणे या ठिकाणी दिलेलं आहे. अशा प्रकारचा हा जी आर परिपत्रक या ठिकाणी आपण विस्तृत समजावून घेतलेलो आहोत. आणि अधिक जर जर वाचायचं असेल तर आपण शास राज्यस्तरावरील काय स्पर्धा, जिंकलेल्या पारितोषिकाचा रकमेचा विनियोग कसा आहे, जिल्हा स्तरावरील विनियोग कसा आहे या ठिकाणी विस्तृतपणे दिलेला आहे. असा हा सव्वीस जुलैचा हा परिपत्रक या ठिकाणी आलेला आहे. आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा आणि टप्पा दोन हे सर्व शाळांना राबवायचं आहे. आणि सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याच्यासाठी हा संकेतांक या ठिकाणी दिलेला आहे. तर अधिक वाचायचं असेल तर आपण हा डाउनलोड करून आपण वाचू शकता. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व या नावाने हा हे परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.